सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा yellirwadi Yellur या ठिकाणी हे मुलांच्या सेफ्टीसाठी किंवा मुलांना चांगल्या प्रकारचं पाणी म्हणजे शुद्ध पाणी मिळावं यासाठी एक प्लांट इथं बसवण्यात आलेला आहे. सर तुमचं नाव?
ಸೌರಭ್ ಒಡೆಯರ್.
हा, सौरभ वडेर सर यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की हे वर्क कसं करतं.
आता ಬಟನ್ ಚಾಲು ಮಾಡೋದ್ರಿ.
हा.
ಫಸ್ಟ್ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ರೀ, ಬೋರ್ವೆಲ್ದಿಂದ ನೀರ್ ಬಂದ್ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೈತ್ರಿ. ಫಸ್ಟ್ ಪ್ರೊಸೀಜರ್ ರೀ. ಇಲ್ಲಿಂದ ಬಂದ್ರಿ ಪಂಪದಿಂದ ಎಬ್ಬಿಸ್ರಿ, ಸ್ಯಾಂಡ್ ಬರ್ತೈತಿ. ಸ್ಯಾಂಡ್ ಕಾರ್ಬನ್ ರೀ. ಇದು ಸ್ಯಾಂಡ್ ರೀ, ಇದು ಕಾರ್ಬನ್ ರೀ. ಇದ್ ನೀರ್ ರಾಡಿ ಹಿಡ್ಕೋತೈತ್ರಿ. ಇದು ವಾಸ ಎಲ್ಲ ಬತ್ತಂದ್ರ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ತೈತ್ರಿ. ಅಲ್ಲಿಂದ ಪ್ರೊಸೀಜರ್ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೈತ್ರಿ. ಇವ್ ಎರಡು ತ್ರೋಗ್ರಿ ರಾಡಿ ಏನು ಬತ್ತಂದ್ರ ಇಲ್ಲಿ ಹಿಡಿತೈತ್ರಿ. ಇಲ್ಲಿಂದ ರೀ ಇಲ್ಲಿ ಪಂಪ್ ದೊಡ್ಡ ಪಂಪಿಗೆ ಬರ್ತೈತ್ರಿ. ದೊಡ್ಡ ಪಂಪದಿಂದ ಪ್ರೊಸೀಜರ್ ರೀ ಹಿಂದ ಮೇನ್ ಆತೈತ್ರಿ, ನೀರ್ ಮೆಂಬ್ರನ್ ಬರ್ತೈತ್ರಿ. ನಮ್ ನೀರ್ ಇಲ್ಲೇ ಡಿವೈಡೆಡ್ ಆಗ್ರಿ, ಒಂದ್ ವೇಸ್ಟೇಜ್ ರೀ, ಒಂದ್ ಕುಡಿ ನೀರ್ ರೀ. ಇದು ವೇಸ್ಟೇಜ್, ಇದು ಕುಡಿ ನೀರ್ ರೀ. ವೇಸ್ಟೇಜ್ ಹೊರಗೆ ಹೋತೈತ್ರಿ, ಕುಡಿ ನೀರ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೈತ್ರಿ. ಕುಡಿ ನೀರ್ದಿಂದ ರೀ ನಮ್ ಚಾವಿಗೆ ಹೋಗಿ ಬರ್ತೈತ್ರಿ.
ಈ ಕಡೆ.
ಮತ್ ಇದೆಲ್ಲ ಫುಲ್ಲಿ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಸಿಸ್ಟಮ್ ಐತ್ರಿ. ಅಕ್ಕಿ ನೀರ್ ಖಾಲಿ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಖುಲ್ಲಾ ಆತೈತ್ರಿ, ತುಂಬಿತಂದ್ರೂ ಬಂದ್ ಆತೈತಿ. ಓಕೆ.
ऑटोमॅटिक बंद मग चालू आहे.
ಚಾಲೋ.
ओके, माझं नाव विशाल पवार. हे आपण शाळेचं नाव काय?
Government Marathi model school Yellurwadi.
हा, ह्या शाळेत RO plant आपण स्थापना केलेला आहे. आपण RO plant start करण्यासाठी आधी बटन दाबतो. हा बटन दाबल्यावर काय होतो, जे बोरचं पाणी आहे ह्या टँकमध्ये येतो आधी.
हा, कनेक्टिंग वॉटर.
हा, हे कनेक्टिंग वॉटर ह्या टँकमध्ये आधी पाणी येतो. इथून काय करतो, ह्या मोटरच्या द्वारा, हे मोटरच्या सिस्टीमनं काय होतो, इथे येतो आधी. सँड आणि कार्बन म्हणतात ह्याला. ह्या दोन्हीतनं हे फिल्टर पाणी होऊन काय होतो, स्पनला येतो. हा स्पनला येतो. हा स्पन मध्ये काय होतो, हे मोटरकडून मेम्ब्रेनला जातो. मेम्ब्रेनला येऊन काय होतो, वेस्टेजचे पाणी आहे ते बाहेर जातं आणि जे पिण्याचे पाणी आहे का नाही ह्या टँकरमध्ये जातो. ह्या टँकरमध्ये स्टोरेज होतो आणि ह्या टँकरमधलं पाणी काय नाही आपण तिकडे वापरू शकतो, एवढंच. आणि हे कसं आहे, इथं या बोर्डला घ्या, हे ROW tank empty म्हणून आहे.
हा.
जर हा टँक एम्प्टी झाला म्हणजे पाणी संपला तर इथं रेड सिग्नल लागतो.
हा, ते बघायचं आणि आपल्याला पाणी भरायचं.
पाणी भरायचं. हा, इथं पाणी नाही आता, रेड सिग्नल लागलेला आहे. तुम्ही पाणी ह्याच्यात भरून घेता.
हा.
आणि इथे काय TW tank फुल, हा जे पिण्याचं पाण्याचा टँक आहे हा फुल झाल्यावर इथं रेड सिग्नल लागतो इथं.
हो. हा.
आणि तुम्ही बंद करायचं काही गरज नाही. जर हे टँक कधी फुल होईल, ह्याच्यामध्ये सेन्सर असतंय, सेन्सरच्या द्वारा ते ऑटोमॅटिक बंद होतो.
हा.
तुम्ही फक्त बटन ऑन ऑफ करायचं एवढंच. ठीक आहे.
सर, हे बटन्स वगैरे ह्याचे काय काय करायचं नाही ना?
हे काहीच तुम्ही काय करायचं मोड काय करायचं नाही, फक्त तिथं तुम्हाला ऑन आणि ऑफ.
हा. हा,
ते ऑन असलं तरी पण चालेल, पण कसं पाणी ह्याच्यात नाही, त्याच्यासाठी आता ते बंद करतो आम्ही.
चालेल चालेल. हा. हो, चालेल.
ठीक आहे. फक्त तुम्ही एवढंच लक्ष द्यायचं, ह्याच्यात पाणी आहे का नाही.
हो हो, खूप सुंदर प्रकारे माहिती दिलेली आहे, यासाठी सरांचे धन्यवाद.
Thank you.